ए, ठीक आहे.
काय
अरे नख किती कुत्र्याने वाढ ते आणि त्यात ती गांतेच तोंडात घालतो रे. कसं बघ, हे बघ, हे बघ बघ हे नख बघ त्याची.
ए श्याम्या
जाऊ द्या राव.
जाऊ दे मरू तिथे. ए श्याम्या मी लय दारून ते पितो ना, जाऊ दे मरू दे.
हा
आता माझ्या डोक्यात एक आयडिया आलेली, तुम्ही मला पंचवीस हजार उसने देईन राव.
काय पाहिलं का? ठीक आहे, पंचवीस हजार पंचवीस रुपये मागितले आणि मागितले तो
मला मला गाय घ्यायची ना, त्याच्यामुळे मी आता आहे ना दारू सोडून देतो आणि दूध पितो. दे ना,
म्हणजे दारू सोडून दूध प्यासाठी काय घ्यायची? अरे काय तू हा? मला वाटलं काय उद्योग धंदा करायचा काय नो काय घेऊ म्हणून चार पैसे येते. हा आणि माझ्याकडे काय रे पैसे चालू, मी हजार रुपयाला मागे तुला सांगतो सध्या पंचवीस हजार. आणि हे बघ माझ्याकडे असते ना शंभर टक्के दिले असते तुला, नाहीत माझ्याकडे, मी तरी काय करू सांग बरं.
ए, दे ना. मी अं, गायचं जर दो- पाच सहा लिटर दूध निघलं तर एक लिटर घरी ठेवीन, चार लिटर विकीन आणि मग बाकीचे पैसे देत राहील ना तुला.
तो सगळं खरं मी कुठं नाही म्हणलो तुला, पण माझ्याकडे नाहीत ना सध्या. हा कर ऍडजस्ट काहीतरी बघ कोणाला भेटेल, नाही तर डेपुटीला विचार होय, दिले दिले नाही कधी कर्ज भाऊसाहेबाला विचार ना, एखाद्या अनुदानात काही असते गाय बी तर तेवढी सबसिडी भेटन तुला.
हा
काय ते ते मला पियातड पियातड म्हणते, ते नाही देणार, डेपुटी नाही
मग खरंय.
हे खरं आहे भाऊ, ते म्हणते नाही पैसे घेईन
देणार आणि कोणीच नाही देणार.
हा हम्म.
गाय नाही घ्यायचं आणि बसन पियत.
हा
हा ह्यो गाय घ्यायची ऐवजी टँकर घेईन एखादं दारूचं. ऐक रे, ठीक आहे चल येऊ का रे.
गप हसा तर मी काय चाष्टा करतो काय तुमची?
नाही, चेष्टा नाही म्हणलं मी तुला, चांगली गोष्ट आहे होय, चांगली गोष्ट आहे.
बसा ना, बसा.
नाही नको मला काय माहित हो, सध्या सुरेखा आलेली आहे घरी, तुला माहिती आहे ना, परत गेली ना माहेर यायची नाही लवकर, परत आणली भाऊ आता
बसा.
जा
याच्यावर थोडीच आहे, याची बायको गेली तर गेली.
जा चिकट चगळू
झालं भाऊ. एवढं ते श्यामराव पैसे मला दे देतील होय पैसे. हा अरे श्यामराव माझ्या वहिनीला माझ पैसे, वहिनी देतील लगेच पैसे तुला.
नाही देणार, लय चिकट चगळू ती श्यामी. आता श्यामीने इथे उत उतारा पातारा फेकून दिला, ती दिसलं नाही का, त्याच्यापेक्षा गदळ आहे त्याची बायको.
अरे हम्म, दादाचा विषय नाही. आता ते माहेरला यायला त्या त्यांचे वडील वडील आहे ना तिथलं त्यांच्या माहेरला ना सावतारी मोठे ते आहे ना इथून पैसे आणतात त्यांच्या माहेरावरून.
हा हा
आणि इथं आपल्या त्या बच्चे दा दाटाच्या बाया त्या या राहत्या ना त्या त्या म्हणते मला आठवण त्या त्यांना पण पैसे देते व्याजाने.
हा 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 वय व्याजाने कसे टक्के?
हा आणि काय माहिती किती पाच का सहा आहे तरी आहे.
हा
आणि वरून ते वरून हे शामरावच्या ह्या तानाला ते त्या तानाला खबर पण नाहीये.
म्हणजे चोरून?
मग आता एवढं पैसे द्यायचे व्याजाने द्यायचे, मग शामराव आहे देऊन देते मग त्यांना.
हे मला नाही द्यायची राव त्याची बायको. म- मला मी श्याम्याचा मित्र नाही का, ती म्हणे तू फुकट चागळायची.
कस काय नाही द्यायचे? अरे दैवाने तू तर व्याज व्याजाचा मुद्दा दिले तर देणार तर म्हणे तुला. आ आणि तू तिथे राहते तुला पंचवीस हजार राहते ना.
हे य- तू राहशील का रे मधी? हा तू दे ना मला घेऊन तिच्या त्यांच्या.
तू जाय ना, मला तसं आहे मधी.
नाही नाही तू चल, तू दे घेऊन आता, तूच दे मला घेऊन, चल आपण बघू देते का काय. चल.
चल भाऊ आपण नाही ना हे शामरावला माहीत होऊन नाही द्यायचं. आपण पैसे घेतलेले दिले तरी उलट चांगलंच त्यांनी, पण शामरावला माहीत होऊन नाही देऊ, नाही तर ते ना तुला चालते ना मला चालते.
नाही नाही
हा चल.
चालतंय चल. हा
शामराव इधर.
मग आता काय करायचं?
शामराव दिल्याशिवाय तसं पैसे मारते वहिनीला.
हा राव, ते बी खरंय.
आता ताई तर करा ना.
चला आपण तोवर तिकडे थांबू, त्याला जाऊस तो.
जेव्हा पावा तेव्हा हायच गावामध्ये, हायच गावामध्ये. काय झालंय आता?
अगं फोन आलाय कोणाच तरी.
हम्म, असं गावातूनच कोणाचा तरी.
श्याम्या.
हा बोल ना रे.
अरे सोय झाली.
होय बर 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 हा हा
लगेच ये ताबडतोब.
लगेच होय बर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे हा हा हा. सुरेखा मला ना अर्जंट काम आलंय, त्याच्यामुळे गावात जाऊन येतो पटकन.
गावातून ना अर्जंट काम ना, आत्ताच म्हणले मी. जा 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 गावातून फोन आला असेल ना एखाद्या मित्राचा.
तू ना आता काही बी करते बोलता, काम असतात काही माग्या माणसाच्या, तू समजून नाही घेत नाही काही.
हम्म.
अर्जंट म्हणलो अर्जंट असते. हा घरीच बस, कुठं जाऊ नको, मी चाललो.
हो तुम्ही या गाव फिरून, कुठं जाऊ नको म्हणे.
वहिनी वहिनी
मी देऊ का आवाज?
थांब ना, आल्या.
काय जालू भाऊजी काय ते ते तर आत्ताच गेले गावामध्ये, त्यांना कोणाचा तरी फोन आला, गेले अर्जंट.
हा होय, तू म्हण ना.
ना
ए काय झालं तुमचं हे? तू म्हण ना, तू म्हण ना, काय बोलायचं ते पटकन बोला.
जालूल पैसे लावते.
पैसे? अरे मग माझ्याकडून आले पैसे? पैसे पाहिजे तर एटीएम ला जा, बँकेत जा, आणि माझ्याकडे कुठे पैसे?
वहिनी मला असं कळलं की तुम्ही लोकाला पैसे देता म्हणून.
मी आणि लोकाला पैसे? आणि तुम्हाला कोण म्हणलं जालू भाऊजी मी नाही देत लोकाला पैसे?
वहिनी मीच म्हणलो त्याला जरा.
तुला काही समजतं का नाही? आणि माझ्या कशाचे रे पैसे?
वहिनी तुम्ही पैसे द्या, नाही तर शामरावला सांगू का सगळं तुमचं?
जालू भाऊजी माझ्या खरंच पैसे नाही, याचं काय ऐका काय रे? तुला मी कुठं पाचशे हजार रुपये लागले का देत होते, आणि तू आता जालू भाऊजी घेऊन आला का?
द्या मला ना, तुम्ही याजाने पैसे देतात असं कळलंय, नाही तर सगळ्या मोठे सावकारकी झाले तुम्ही गावात, मोठे सावकारकी करतात म्हणून मी सगळ्या श्याम्याला घटस्फोट करून टाकीन.
बाई आता नुसतं मोठ्या पेचात पडले ह्या मग पोरांनी मला. बरं बरं ठीक आहे, पण माझ्याकडे एवढे नाहीये.
पंचवीसच हजार लागत आहेत मला फक्त.
नाही जालू भाऊजी खरंच माझ्याकडे तेवढे नाहीये, थोडेफार आणून देते मी जे आहे ते.
वहिनी पंचवीस हजार गोडीत द्या, नाही तर ना मी सांगन तुम्ही पैसे आणता कुठून, तिकून सासऱ्याकडून पैसे आणता शामरावच्या, आणि इथं लोकाला व्याजाने देतात. तुमचे व्याजासहित मी देऊन टाकीन.
बाई काय मोठ्या पेचात पाडलं ह्या पोरांनी मला. हा तुला कळत नाही का किती केलं ते माझ्या नवऱ्याचा मित्र आहे आणि ते सांगितल्याशिवाय राहतील का?
वहिनी त्याच आहे ना टेन्शनच घेऊ नका तुम्ही. ह्या कानाची खबर ह्या कानाला होऊन देणार नाही, ह्या कानाची खबर ह्या कानाला होऊन देणार नाही. हा तुमचं महिन्याला व्याज घ्यायचं,
बघा बरं भाऊजी, तुमच्या विश्वास ठेवीते हा, पण यांना अजिबात कळलं नाही पाहिजे.
अजिबात त्या श्याम्याला कळून देणार नाही बर का. तू मधी ध्यानात राहू दे.
तुझ्याकडे तर पाहतेच मी नंतर देते आणून.
ठीक आहे, म्हणजे आपण देऊन टाकू बुवा, आपल्याला काय करायचं कोणाचं. द्या वहिनी, घाबरता का काय? अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमचं आहे ना एका महिन्यात व्याजा सकट मुद्दल सहित तुमची देऊन टाकीन.
पण भाऊजी फक्त यांना माहिती पडू देऊ नका बर का.
नाही नाही, मी कशाला सांगू श्याम्याला, अजिबात त्याच्या कानापर्यंत खबर नाही. चल येऊ का? ठीक आहे, जातो.
हा.
काय रे तुला काय सांगितलं होतं कोणाला सांगू नको म्हणून? हा तरी तू सांगितलंस ना? देत होते ना तुला हजार पाचशे हजार पाचशे भेटत होते ना, तरी आलास त्या भाऊजींना घेऊन, सांगितलंस ना तू त्यांना?
वहिनी दिन राहतो पैसे, मी आहे ना मध्यस्थी, तुम्ही त्याला टेन्शन देता.
पण देईन ना तो पैसे आणून.
दिन दिन.
हा गोड बोलून त्याच्याकडनं पैसे काढायचे बर का, कारण पैसे कमी नाही, पंचवीस हजार आहेत.
बर
हा आणि आता निघ.
चालतं चालतं जातो.
काय हो? हो अहो मी तुमच्यासोबत बोलते. हो अहो काय झालंय?
काय सांगू तुला आता, माझा मित्र गेला ना, मला सोबत नाही राहिले आता कोणी.
गेला? अगं बाई कधी
आत्ता
आणि कसा काय?
मीच नेऊन घातलं त्याला.
कुठं
झाले आपला.
कुठं नेऊन घातलं?
ते म्हणला मुंबईला जातो, कामकाज करतो काहीतरी, इथं काही खरं नाही म्हणला, इथं काही कोणी आपल्याला विचारित नाही, कोणी मदत करीत नाही, जातो म्हणला मी आता मुंबईलाच.
बाई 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 सारं वाटोळं झालं, काय करावं आता?
आता तुला काय झालं रडायला? मा मित्र गेला मला वाईट वाटत आहे, तुला काय वाईट वाटतंय?
अहो तुम्ही त्याला कशाला जाऊ दिला?
मग मी काय धरून ठेवायचं होतं काय त्याला?
बाई आता सगळं बुडाले, आता नाही भेटणार.
काय झालं?
काय करावं काय?
अगं काय झालं काय ते तर सांग.
अहो अहो जालू भाऊजींना आहे ना, जालू भाऊजींना मी पैसे दिले होते,
पैसे दिले होते? किती किती?
बुडाले.
पंच पंचवीस हजार.
पंचवीस हजार? अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा, त्या जाल्याला पंचवीस हजार कुठे देत असतात का?
काय करावं आता, मी दिले, आता काय करायचं ते बघा. आणा ना शोधून, कुठं असतील तिकडे जा ना.
तुझ्याकडे एवढे पैसे कसे काय आले? खरं सांग मला, तुझ्याकडे पैसे कसे काय आले?
अहो ते काय आहे ना, मम्मी पप्पाकडे गेले होते ना मी, तेव्हा पप्पा म्हणे का मग असं तुम्ही काही काम करत नाही, मग पप्पा म्हणे हे पैसे घेऊन जाय, व्याजाने दे, आणि मग ते व्याज येईन त्याच्यावर तू घर चालव, आणि मग मला मुद्दल आणून देत जाय.
हा,
आता काय करू मी?
तू मला एका शब्दाने बोलली नाही गावा. हा, शंभर रुपयाला माग असतो मी आणि लोकांना तू व्याजाने पैसे वाटी ती. मला गावात भनक सुवा लागून दिली नाही तो. आणि खुशाल त्या प्याताडाला पंचवीस हजार रुपये दिले.
अहो आता ते सगळं इथं भांडत बसणार आहे का? जा त्याला शोधून आणा.
गेला तो आता, मी त्याला फाट्यावर नेऊन जोडले.
चला आपण शोधायला जाऊ.
मी नाही येणार, तूच जा, तू दिले पैसे इथं. हा
काय करावं आता?
चल, खुशाल बसली, बघावं लागेल त्याला आता.
चला ना.
गे राहिला का गेला काय माहिती.
बाई बाई, पंचवीस हजाराचं वाटोळ होतं काय आता?
हा
बाई आता कुठं शोधावं ह्या जालू भाऊजीला, मला तर असं टेन्शन आलंय, काय करावं.
ते आपण मावशी जायला सोडलं होतं, कुठे तो?
गेला तो दाढीत.
गेला बाई, आता माझे पैसे, आता माझे पैसे पण गेले की काय? अहो अहो हा मध्यस्थी होता, हाच घेऊन आला होता जालू भाऊजीला माझ्याकडं. याच्याकडून पैसे घ्यायचे, माझे पैसे दे. मला काय माहित नाही, मला ते काय माहिती.
अ वहिनी मला काय माहिती तू असं तरी म्हणून.
तू काय म्हणला आता भाऊ, मी द्यायला लावीन पैसे, तुम्हाला पैसे दे पहिले, मला काही माहित नाही.
पै पैसे बिसे काय नाही भाऊ. आणि ह्या हे डेपुटीला पण सांगणार ते आणतील मला लई.
ए अरे मग तुला आधी कळलं नाही का कशाला घेऊन गेला ते माझ्या बायको कर त्याला? तू माहिती नाही कसा येतोय प्याताड. आणि खुशाल पंचवीस हजार रुपये द्यायला लागले, त्याची लायकी किती तेवढे पैसे घ्यायची?
यांनी दिलं यांना म्हणा ना राव.
हा नाही, बरं झालं बरं झालं, तुला बी कळायला पाहिजे ना. तुला अक्कल नव्हती का कोणाला पैसे द्यावे एवढे? आणि चालली बापाकडून पैसे आणते, तिकडून सावकारकी करते गावात, हा आणि व्याजावर घर चालती म्हणली. आता तू तुला सांगतो नाटकं करू नको जास्त, बंद कर हे सगळे तेरा.
अहो अहो मला एवढं बोलू नका, नाही तर बोलत इथं चक्कर येऊन पडायचे मी आता.
चल घरी मग, चल. चक्कर येऊन पडायच्या आधी कळत नाही त्यातानी. कोणी सांगितलं नुसतं उद्योग करायला तुला? बापाकडून पैसे आणायचे आणि इकडे याजाने वाटायचे सावकारकीने. आता पडली ना आजारी,
वहिनी, ओ वहिनी,
काय होतंय तुला?
जालू भाऊजींचा आवाज येतोय का हो?
बघितलं ना तू आहे ना, म्हणजे आजारी तर पडली पडली आणि आता तुला जालू भाऊजीच्या आवाजाचा भास पण व्हायला लागला.
वहिनी,
नाही नाही, जालू भाऊजीची वाटतंय.
ओ वहिनी.
अरे
भाऊजी, अहो भाऊजी, भाऊजी आले.
झाले, तू तर गेला होता ना?
नाही, माझ्या डोक्यात आलं वहिनीचे पैसे देऊन टाका, कारण याजाचे पैसे वापरीन चांगलं नाही श्याम्या, त्याच्यामुळे नको भाऊ, ते लय गदाळ काम असते याजाचे पैसे.
हा हे खरं आहे बरं का,
मी ना रोज कामाला जाईन कुठं बी, रोज एकाचा बाण चिडेन आणि मग माझी गाय घेईन.
हे खरं आहे बरं का. आणि ते मुंबईला जायचं होतं, त्याचं काय झालं मग?
हा मुंबईला कोण म्हणलं तुला जायचंय? मला गाय घ्यायची होती म्हणलो होतो ना तुला.
होय, आईला मला वाटलं फाटून तू मुंबईलाच गेला.
हा अरे तिकडे चाललो होतो गोडेगावच्या बाजाराला.
असं आहे होय.
हा पण तिथं गेल्यावर मला माझ्या डोक्यात कल्पना आली.
आणि मी तर येड्यासारखं रडत बसलो, मा माझा मित्र गेला म्हणून मला सोडून.
तुला कोण म्हणलं होतं?
कोण म्हणलं? मी मला वाटलं गेला तू, तुला फाटो सोडलं मी, मला वाटलं तू मुंबईलाच गेला काम धंद्यासाठी.
हा वय हा नाही नाही मी गाडी भेटत बघत होतो, त्याच्यामुळे टाइम लागला.
असं आहे होय, जाऊ दे, बरं झालं तू आला. आला काय जीवात जीव आता?
भाऊजी हो, जीवात जीव तर आला, पण भाऊजींनी माझ्या डोक्यात आहे ना अजून एक उजेड पाडून दिला. खरंच खरंच व्याजाने पैसे द्यायचे नसतात, कारण की आहे ना आपण व्याजाने पैसे देतो पण ते मुद्दल तर आपल्याला भेटतेच आज नाही तर उद्या. पण जे व्याज समोरच्याला द्यायला लागतं ना त्यावेळेस कधी कधी कोणाला घरे विकायला लागतात तर कधी कधी जमिनी विकायला लागतात.
हा तळतळत असतो त्या पैशा.
लय तळतळाट असतो.
हा चालू खरं आहे बरं का हे.
मी आहे ना आता हेच पैसे ना उद्याच आपण माझ्या माहेरी जाऊ आणि हे सगळे पैसे देऊन येऊ.
हा
हा ये मग ते नंतर दे मला एक हजार रुपये दे ना त्यातली.
आणि आपण आता तुम्हाला कशाला पाहिजे हजार रुपये?
म्हणजे बरं आहे तू जाल्याला पंचवीस हजार आणि मला साध एक हजार रुपये नाही का?
काय नाही, हे सगळे पैसे उचलायचे आणि माझ्या माहेरी देऊन यायचे. याच्यातला एक रुपया आपल्याला ठेवायचा नाही. आपण कष्ट करायचे मग ते पैसे आपण वापरायचे.
बरोबर आहे श्याम्या, प्रत्येकाच्या बायका अशाच असतात भाऊ, चिकाट.
चला. हा.
हम्म, म्हणजे इकडं एक एक रुपया करायचा आणि लोकाला द्यायची.
हा
रे तू
जाऊ का? मला वाटलं चहा पाणी.
आता किती रुपये द्यायना आणि काय चहा पाहिजे.